भिवंडीच्या भरोडी ग्रामस्थांनी कामबंद आंदोलन केले. बुलेट ट्रेन प्रकल्पामध्ये जमिनी बाधित झाल्यात. विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. भिवंडी तालुक्यातील भरोडी येथे देशातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प बुलेट ट्रेन आणि त्याचे कारशेड निर्मितीचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रगतीपथावर आहे आणि या प्रकल्पातील भरोडी येथील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावरती जमिनी बाधित झालेल्या आहेत. असं असताना देखील प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि ग्रामस्थांना कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता ह्या जमिनी संपादित करण्यात आलेल्या आहेत असा आरोप हा ग्रामस्थांचा आहे आणि त्यामुळे ग्रामस्थ हे आक्रमक झालेले आहेत.
शासनासोबत या ठिकाणचे प्रांताधिकारी असतील, कलेक्टर असतील किंवा इतर तहसीलदार किंवा इतर त्याच्या खालचे अधिकारी, या सगळ्यांसोबत पत्रव्यवहार आणि चर्चेद्वारे चर्चा होऊन देखील बुलेट ट्रेनचे अधिकारी ढाके साहेब असतील किंवा त्यांच्या हायर लेवलचे अधिकारी सिंग साहेब असतील, यांनी आश्वस्त करून देखील आमच्या रस्त्याची कोणतीही प्रकारे दुरुस्ती केली गेली नाही. संपूर्ण देशाला सबका साथ सबका विकास हे आहे, परंतु सबका साथ आम्ही साथ तर दिली पण आमच्या विकासावर कुठेतरी गदा येते. तरी आमची विनंती असेल की लवकरात लवकर आमच्या रस्त्याचा प्रश्न सोडवून आम्हाला योग्य रस्ता न्याय द्यावा.
याच्यामुळे आमचा जो जोड रस्ता होता, अंजूरवरनं येणारा रस्ता जो भरोडीला असेल, सुरईला असेल, हा पूर्ण बंद करण्याचा प्लॅनिंग हा या प्रोजेक्टमध्ये चालू आहे. परंतु जर हा रस्ता बंद झाला तर 100% सांगतो की आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना, महिला भगिनींना किंबहुना शेतकऱ्यांना जी उरलेली शेती आहे ती शेती जर करायला जावं लागत असेल तर तिथं आम्हाला खूप मोठी अडचण येणार आहे. जोपर्यंत आमचा हा रस्ता खुला करत नाही तोपर्यंत कारशेडचा कुठलाही काम आम्ही इथे करून देणार नाही, असा ग्रामस्थांचा, ग्रामपंचायत कमिटीचा, महिला वर्गाचा आणि विद्यार्थीचा ठाम हा आमचा निर्णय झालेला आहे.